नमस्कार मित्रांनो श्री स्वामी समर्थ ओनली फॉर स्वामी भक्त या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे तर आज आपण बघूया जेवल्यानंतर त्याच ताटात था हात का धुवू नयेत चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते जेवण झाल्यानंतर ताटात हात था धुवू नयेत यामागील सत्यता जाणून घेऊया यामागील नक्की रहस्य काय आहेत की जेवण केल्यानंतर आपण ताटात हात था का धुवू नयेत सध्या ग्रामीण भागात आणि बऱ्याच ठिकाणी असं दिसून येते की अनेक लोक जेवण केल्यानंतर त्याच ताटात हात धुतात पण हे अत्यंत चुकीचं आहे जे पण केलेल्या ताटात हात का धुवून येत यामागे नक्की रहस्य काय आहे हे आज आपण आजच्या या, या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनलवरती नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्रीफॉमे समर्थ नक्की लिहा एक अत्यंत गरीब माणूस होता गरीब कुटुंब होत तो गरीब व्यक्ती जेवायला बसला तेव्हा त्याची जी पत्नी होती तिने डाळ भात भाजी पोळ्या बनवल्या होत्या आणि हे सर्व पदार्थ ताटात घालून आणि घरी जे काही लोणचं होतं ते सर्व ताटात घालून जेवण्याचं ताट तयार करून घेऊन येते तो माणूस जेवायला बसला होताच तेवढ्यात दारात ते एक महात्म्यांची भिक्षुक आले आणि ते म्हणाले हे भाऊ भिक्षामध्येही हे भाऊ मी खूप उपाशी आहे मला खूप भूक लागलेली आहे मला काही जेवण मिळेल का मी खूप दिवसापासून उपाशी आहे तो माणूस बिचारा जेवायला बसला होता समोर ताट आहे आणि तारात एक उपाशी माणूस उभा होता त्या माणसाने आदरपूर्वक त्याला बोलवलं या हात आपण कुठून आले आहात आमचे भाग्य खूप मोठे आहे की तुम्ही आमच्या घरी आलात तुमचे पाय आमच्या दारी लागलेत हे आमचं खूप मोठं भाग्य ते तपस्वी महात्मा होते आसन देऊन त्यांना जेवायला बसवलं स्वतःसाठी तयार केलेलं ताट त्याने तपस्वी महात्मा जिंना दिलं त्या गरीब व्यक्तींच्या घरात जे जेवण बनवलं होतं ते अगदी थोडस बनवलेलं होतं ते दोघे पती पत्नी या दोघांकरिताच कारण घरात काहीच जास्त नव्हतं ते गरीब लोक होते जेवढं होतं तेवढंच बनवले होते थोडीशी भात भाजी ते सुद्धा कधी कधी ते मागून आणत जे मिळत होते तेच खात होते मी आज जे जेवण होतं ते त्यांच्यासाठी देखील थोडं कमीच होतं आता अतिथी आले महात्माजी होते त्यांना जेवायला दिलं तो माणूस शांतपणे बसला आणि त्यांना जेवण देत राहिला महात्माजी जेवण करून लागले महात्माजी म्हणाले आणखीन आणा आणखीन थोडं जेवण आणा त्यावर त्यांच्या पत्नीने सांगितले आता फक्त शेवटच्या दोन पोळ्या उरल्या आहेत आणि तेवढ्याच उरल्या आहेत जेव्हा त्यांच्या पत्नीने सांगितले की फक्त शेवटच्या दोन पोळ्या आता शिल्लक उरल्या आहेत तेव्हा ते दे बाहेर जेवायला बसलेल्या महात्माजींनी ऐकलं की आता यांच्याकडे फक्त दोनच पोळ्या उरल्या आहेत बाकी काहीच नाही तो गरीब माणूस दोन पोळ्या घेऊन आला आणि म्हणाला महाराज हा प्रसाद घ्या महात्माजींना त्याने विचारले दोन पोळ्या देऊ का त्यावर महात्माजी म्हणाले नको नको आता नको त्यांनाही समजलं की आता हे गरीब लोक काय खाणार म्हणून त्यांनी त्या पोळ्या घेण्यास नकार दिला त्या गरीब माणसाने हात जोडून सांगितलं तुम्ही आमचे अतिथी आहात तुम्ही पोटभर जेवण केल्यानंतर महात्माजी म्हणाल ठीक आहे एक ठेवा मग एक पोळी त्यांनी ठेवली आणि दुसरी पोळी शिल्लक उरली त्या महात्माजींनी म्हणजे अतिथींनी डाळ भात भाजी खाल्ली आराबात पाच पोळ्या खाल्ल्या आणि पोटभर खाल्ल्यावर आनंदी झाले पाच पोळ्या खाऊन त्याचे पोट भरलं आणि ते त्यांच्या मार्गाने निघून गेले आता त्या गरीब माणसांच्या घरी दोघे नवरा बायको जेवण्याचे उरले होते त्यांनी जेवणाची सर्व भांडी बाहेर आणून ठेवली आणि ताट लावले उरलेली थोडीशी भाजी होती थोडासा भात होता डाळ होती त्यातून दोघांनी आपलं ताट तयार केलं एक पोळी उरली होती ते दोघांनी अर्धी अर्धी घेतली मग त्या दोघांनी जेवण केलं आपण विचार करा अर्ध्या पोळीने कोणाचे ता पोळ भरतं दिवसभर त्या माणसाने काहीही खाल्लं नव्हतं संध्याकाळी काही मिळलं नाही फक्त एक वेळेस जेवण जेवायला मिळतं आणि नाश्ता काही झाला नव्हता फक्त अर्धी पोळी मिळाली त्यांनी ते अर्धी पोळी खाल्ली दोघांनी थोडं खाल्लं आणि जसे त्यांनी जेवण केलं तेव्हा ते, के ते, ते हात धुवायला बाहेर गेले पूर्वी लोक अंगणात बाहेर जाऊन हात धुत असे कारण ही परंपरा आहे की ताटात हात धुतले जात नाहीत तुम्हीही हे पाहिलं असेल की लोक ताटात हात धुवत नाहीत तर बाहेर जाऊन हात धुतात आजही अनेक लोक आहेत की जे ताटात हात धुवत नाही इतक्या मोठ्या भंडाऱ्यात जिथे तीस चाळीस हजार लोकांचे जेवण बनतं पण तिथेही कोणी ताटात हात धुत नाही ताटात हात धुण्याचा नियम नाही ताटात हात धुव नये खूप लोक असतात जे घरात जेवण करतात आणि जेवण झाल्यानंतर आजकाल आळस इतका वाढला आहे की जेवणाच्या जे ताटावरून उठून जाऊन बाजूला हात धुवायचा कंटाळा करतात म्हणजे वॉश बेसिन पर्यंत जाऊन हात धुवू शकत नाहीत आणि तेथेच बसून ताटात हात धुतात हातप ताटात धु नयेत ताटात व्यवस्थित जेवण करा तुमच्या ताटात आहे था था, एक देवाला अर्पण करा अनेक लोकांचा नियम की जेवणाची ताट समोर तेव्हा त्याच्या घेऊन देवाच्या नावाने खाली ठेवतात आणि मग जेवण ग्रहण करतात पाणी जेवणाच्या ताटात चारही बाजिणी फिरवतात आणि मग जेवण स्वीकारतात देवाला भूक लागल्यानंतर जेवण राहत नाही ते प्रसाद बनतात त्या प्रसादात एक एक दाना खाल्ला पाहिजे फेकू नये म्हणून ताट स्वच्छ करून जेवण करावे ताटात हात ताट व्यवस्थित स्वच्छ करावे आता ते लोक नवरा बायको त्यांनी अर्धी अर्धी पोळी खाल्ली जेवण केला आणि जेवण केल्यानंतर बाहेर हात धुण्यास गेले बाहेर त्यांनी हात धुतले जिथे त्यांचे अंगण होते त्या अंगणात एक झाड होतं त्या झाडाजवळ एक मुंगूस बसलेला होता मुंगूस ज्याबद्दल तुम्हाला माहिती असेल साप आणि मुंगसाच्या लढाई मुंगूस जिंकतो तो मुंगूस तिथेच बसलेला होता त्या व्यक्तीने हात धुजल्यावर त्याचं पाणी मुंगसाची पड शेपटीचा अर्धा भाग ओला झाला आणि जसे पाणी पडले तसे त्याचा रंग बदलला सोनेरी झाला त्या सोनेरी मुंगसाने त्याची शेपटी पाहिली आणि त्या व्यक्तीला म्हणाला भाऊ तुम्ही माझ्यावर पाणी टाकलं तर बघा माझा भागचा भाग सोनेरी झाला आहे माझा रंग बदलला आहे माझी शेपटी सोनेरी झाली आहे तुम्ही एक काम करा माझ्या पूर्ण शरीरावर पाणी टाका म्हणजे मी सुंदर होईल तो गरीब व्यक्ती म्हणाला नाही मी तर माझे हात उतले धुवून घेतले आहेत मुंगूस म्हणाला ठीक आहे भाऊ काही हरकत नाही पण तुम्ही हे सांगा की तुमचा हात उतलेलं पाणी माझ्या शरीरावर पडल्यामुळे माझा रंग कसा बदलला सोनेरी कसं झालं आता मला माझं पूर्ण शरीर सोनेरी करायचंय अर्ध्या सोनेरी झालेलं आहे आता पूर्ण शरीर सोनेरी कसं होईल उद्या मी परत येतो आणि तुम्ही माझ्या शरीरावर उद्या परत हात धुवा तो गरीब व्यक्ती म्हणाला नाही आता तू जा धर्मराज राज्यात जा ते यज्ञ करत आहेत त्या यज्ञात खूप सारे तपस्वी महात्म्य आणि खूप सारे ब्राह्मण लोक आले आहेत जिथे आम्ही तपस्वी महात्मे हात धुत तिथे तू जा धर्मराज युधिष्ठिर सर्वांना अन्नदान करत आहेत खूप मोठे यत्न चालू आहेत जा जर तुझ्या एखाद्या व्यक्तीच्या एखाद्या ब्राह्मणांचा किंवा एखाद्या तपस्वीचा हात धुतलेल्या सोनेरी झाला तर समज यज्ञ पूर्ण झाला संपन्न झाला आता मग खूप आनंदी होऊन धर्मराज उद्दिष्टांच्या राज्यात गेले जिथे खूप सारे अनेक लोक जेवण करत होते तपस्वी होते एकापेक्षा एक महात्मा होते आणि काही ब्राह्मणही होते जिथे सर्व लोक हा धुत आहेत तेथे मुंगूस जाऊन बसते हजारो नव्हे घेतला आणि सर्वांनी हात धुतले पण नाही आता सर्व लोक जेवण करून दक्षिणा घेऊन ब्राह्मण निघून गेले त्यानंतर धर्मराज उद्दिष्ट म्हणाले पहा राजांची सभा वरली आहे त्या राजाच्या सभेत अर्जुन म्हणाल भीम म्हणाल पहा आजपर्यंतच्या इतिहासात एवढं मोठं अन्नदान जितके आमच्या मोठ्या भावाने धर्मराज युधिष्ठरांनी केला आहे इतकं मोठं यज्ञ कोणीही केलं नाही इतकं मोठं अन्नदान कोणीही केलं नाही इतकं सोनं चांदी हिरे मोती जे दान दिले आहेत इतकं मोठं दान आजवर कोणीही केलं नाही तेव्हा मुंगूस बोलू लागला मुंगूस म्हणाला भीम भाऊ शांत राहा ते कुठलाही यज्ञ झाला नाही यज्ञ तर एका गरीब माणसाच्या घरी आला होता भीमने मंग त्याला बोलवले आणि विचारलं तू कोण आहेस मुंगूस म्हणाला मी आहे भीम म्हणाला मग तुझं शरीर सोनेरी कसं झालं अर्धे शरीर सोनेरी कसं झालं तर असं नसते केस सोनेरी चमकत आहे असं कसं झालं त्याने सांगितले भीम महाराज जवळच एक गाव आहे त्या गावात एक गरीब माणूस राहतो जो खूप श्रद्धा आणि भक्तीने देवाला मानतो त्याला जे काही भिक्षांमध्ये मिळते त्याचे जेवण बनवून तो खातो त्याने जेवण करून जसे हात धुतले आणि त्याचे पाणी माझे शरीरावर पडलं तसं माझं अर्ध शरीर शरी सोनेरी झालं त्यांनी सांगितले जर तुझं पूर्ण शरीर सोनेरी झालं तर समज त्यांचा यज्ञ पूर्ण झाला पण एक भीम तुझा यज्ञ अजून पूर्ण झाला नाही मी इथे बसलो आहे भिदत राहिलो पण माझं शरीर सोनेरी झालं नाही आणि तुम्ही म्हणता धर्मराजांनी एवढे मोठे यज्ञ केलं एवढं मोठं दान केलं तो गरीब माणूस होता आणि त्याच्या हात धुण्यांमुळे माझं शरीर बदललं इथे तर खूप लोकांनी खाल्लं काही झालं नाही इतक्या ब्राह्मणांनी खाल्लं काही झालं नाही आता श्रीकृष्ण श्री मंद हसत होते अर्जुन म्हणाला हे श्याम हा मुंगूस कोण आहे आणि हा काय सांगत आहे आम्हाला माहिती नाही की तुम्ही सांगा यज्ञ पूर्ण झाला की नाही आता सभेत चर्चा होऊ लागली की धर्मराज यांनी एवढे पैसे खर्च केले आहेत पण त्याचा यज्ञ पूर्ण झाला नाही मुंगूस म्हणत आहे की यत्न तर पूर्ण झाला नाही जोपर्यंत पूर्ण शरीर सोनेरी होणार नाही तोपर्यंत यत्न पूर्ण होणार नाही मानला जाणार नाही संपूर्ण होणार नाही आता श्रीकृष्णाजींनी विचारलं जेव्हा श्रीकृष्णजी म्हणाले ऐका तुमचा यज्ञ अजून पूर्ण झाला नाही म्हणूनच तुम त्याचा शरीर अजून पूर्ण सोनेरी झाला नाही जेव्हा तुमचा यज्ञ पूर्ण होईल तेव्हा त्याचं शरीर नक्कीच सोनेरी होईल अर्जुन म्हणाला प्रभू माझ्या भावाने जितका मोठा यज्ञ केला तसा यज्ञ आजवर कोणीही केला नाही जर कोणी केलं नाही तर त्याचं अर्ध शरीर सोनेरी कसं झालं नाही हे सांगा आधी तर एवढा मोठा यज्ञ कोणी केला नाही आणि जर सोनेरी होणार असेल तर अजून त्याचं अर्ध शरीर सोनेरी कसं झालं नाही हे मला जाणून घ्यायला घ्यायचं आहे तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले मुंगूस सोनेरी कसा झाला अर्जुन हा मुंगूस त्या गावात गेला होता तो एक गरीब माणसाकडे गेला होता जो देवाला श्रद्धा आणि भक्तीने स्मरण करतो आणि देवाभर खूप श्रद्धा ठेवतो त्याच्या मनात कुठलाही झलकपट नाही सरळ स्वभावाचा होता तो जेवणासाठी बसला होता तसाच एक अतिथी आला त्याने आपले ताट पुढे केले आणि संतोषजनक जेवण त्याला दिलं आपले संपूर्ण ताट त्याने अतिथीला अर्पण केले त्यानंतर उरलेली अर्धीपुढी त्यांनी खाल्ली आणि अतिपुढी त्याच्या पत्नीने खाल्ली संतोषजनक भावनेने त्यांनी अतिथीला जेवण दिले जे मिळाले ईश्वराचे आभार मानून त्यांनी ते खाल्ले त्या संतोषी भक्तांनी हात धुतल्यावर त्याचे हात धुण्याचे पाणी मुंगसाच्या शरीरावर पडले तेव्हा त्या मुंगसाचे अर्धे शरीर सोनेरी झाले अर्जुन म्हणाला प्रभू हे काय आहे तेव्हा श्रीकृष्ण म्हणाले अर्जुन तुझ्या भावाने करोडो रुपये खर्च करून तो यज्ञ केला त्याने जितके पुण्य मिळाले नाही त्यापेक्षा अधिक पुण्य त्या खऱ्या भक्ताला मिळाले त्या संतोषी भक्ताला मिळाले ज्याने एका खऱ्या तपस्वीला जेवण दिले कारण तुझ्याकडे करोडो रुपये आहेत म्हणून तू करोडो रुपये खर्च करू शकलास पण त्या व्यक्तीकडे फक्त एक दाट जेवण आणि पाच सहा पुळ्या होत्या त्याने त्याचे संपूर्ण दान केले जे त्याच्याकडे होते सर्वस्व दान केले तेव्हा त्याला अधिक पुण्य मिळाले त्याच्या सर्वस्वाचं नावावर फक्त ताटातील जेवणच त्याची संपत्ती होती तीच त्याची मालमत्ता होती अर्जुन म्हणाला राज्यात कोणी भुकीला आहे का आधी त्याला शोध शोध घेतला तर कळाले की जंगलात एक महात्मा उपाशी बसले होते तपश्चर्या करत होती धर्मराज यांच्या येतात ते ब्राह्मणांनी जेवण केले होते पण एका व्यक्तीने केले नव्हते हो तो तपस्वी तिथे बसलेला होता त्या महात्म्याला बोलवण्यात आले विनंती करण्यात आले की त्याला आपण जेवण करा त्यांना जेवण दिले गेले आणि जसे त्यांनी हात उठले त्याचे हात धुण्याचे पाणी मुंट्याच्या शरीरावर पडले आणि त्यांचे संपूर्ण शरीर सोनेरी झाले पुढे पासून मागेपर्यंत तो एकसारखा सोनेरी झाला आणि तिथे एक घंटा बांधलेली होती आणि ती आपोआप आपो टणटण वाजू लागली तुमचा यज्ञ संपन्न झाला यज्ञ कधी संपन्न होतो जेव्हा जेवण दिले जाते कोणताही यज्ञ करा आपण जोपर्यंत अन्नदान गरजू लोकांना करत नाही खरा संत ऋषीमुनींना दान करत नाही तोपर्यंत यज्ञ पूर्ण होत नाही त्यामुळे सर्वात मोठा यज्ञ म्हणजे भूकलेल्यांना जेवण देणे अन्नधानाचा यज्ञ असतो तुम्ही इतर कोणत्याही यज्ञांमध्ये जास्त गुंतू नका गरजू भुकेल्या व्यक्तींना जेवण द्या ले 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 हो तो सर्वात मोठा यज्ञ आहे त्यामुळे खऱ्या मनाने केलेले दान गरजूला केलेले दान आणि भुकेलेल्यांना दिलेले जेवण कोणत्याही यज्ञापेक्षा कमी नाही अन्नदान हेच सर्वश्रेष्ठ दान आहे आणि सर्वात महत्वाचे म्हणजे जेवण केलेल्या थाळींमध्ये हात धुतल्याने थाळींमध्ये असलेल्या अन्नाचा प्रसादाचा अपमान होतो आणि त्यामुळे माता अन्नपूर्णा आणि माता लक्ष्मी आपल्यावर रुष्ट होतात आणि त्यामुळेच आपल्या घरांमध्ये गरिबीही येत असते म्हणूनच जेवणाच्या थाळींमध्ये कधीही हात धुऊ नयेत जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ